नमस्कार, मी स्मिता, Smita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पालक पुरी. आता असं आपण एक भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. गॅस चालू करून हे पाणी थोडंसं गरम होऊ देऊयात. पाणी गरम झालंय, आता आपण यामध्ये अर्धा चमचा मीठ घालूयात आणि मिठासोबतच आता आपण पालकाची पाने घालून घेऊयात. पालकासोबतच आपण थोडीशी कोथिंबीर घालूयात, त्याच्याने पण चव छान लागते. आता आपण हे झाकण ठेवून एक पाच मिनिटे याची वाफ काढून घेऊयात. आपला पालक शिजलाय, आता आपण गॅस बंद करूयात आणि आता हा पालक थंड पाण्यामध्ये काढून घेऊयात. थंड पाण्यामध्ये काढला की याचा रंग बदलत नाही. आता आपण वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी असं एक भांडं घेऊया. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, तीन ते चार हिरव्या मिरच्या. तुम्हाला तिखट म्हणजे लहान मुलांना हवं असेल तर एखादी मिरची टाकली तरी चालेल. असं तोडून घालूयात मिरच्या. थोडंसं जिरं, थोडासा ओवा. आता हे आपण वाटून घेऊयात. असं भरडच वाटलेलं आहे. आता आपण याच भांड्यामध्ये पालकची पाने घालून वाटून घेऊयात. आता आपण बारीक हे याची पेस्ट करून घेऊया. अशी छानशी पेस्ट करून घ्यायची. मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये घालूयात एक चमचा रवा, थोडंसं हिंग, हळद, चवीनुसार लाल तिखट, चवीनुसार मीठ, पांढरे तीळ, हे सगळं आपण एकजीव करून घेऊयात. रवा घातल्यामुळे पुरी एकदम छान खुसखुशीत होते. पालकाचं जे वाट आता आपण जे पालकाचं वाटण केलं होतं ते यात घालून पीठ चांगलं मळून घेऊयात. आता आपण थोडंसं तेलाचा हात घेऊन हे पुन्हा एकदा छान मळून घेऊयात. आपलं पीठ तयार झालंय. आता आपण ह्यावरती झाकण ठेवून हे रेस्ट करायला ठेवूयात. आता एका कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवूयात. आपलं पीठ हे खूप छान मुरलंय. हे पुन्हा एकदा मळून आपण याचे बारीक बारीक गोळे करून तयार करून घेऊयात. तसं लिंब एवढं गोळा केला तरी चालेल. आता आपण या गोळ्यांचे लहान लहान पुरे लाटून घेऊयात. तुम्हाला हवा असेल तर तीळ लावू शकता, हे सगळं ऑप्शनल आहे. इतक्या आकाराची आणि इतक्या जाडीची ही पुरी लाटून घ्यायची. तसेच आता मी सगळ्या पुऱ्या लाटून घेते. मला सगळ्या पुऱ्या लाटून झाल्यात. आता असा एक छोटासा गोळा घेऊयात, तेल तापले का नाही बघायला. गोळा वरती आलाय म्हणजे आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आपण हा गोळा बाजूला काढून घेऊयात. आता पुरी सोडायची. असे बबल्स कमी झाले की मग आपण ही पुरी अशी पलटून घ्यायची. छान टम्म फुगली आपली पुरी.
तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंटमध्ये जरूर कळवा. तसेच अशा नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you.